Hello everyone, welcome to Kalpataru Pattern. NMMS परीक्षेसाठी आता काहीच दिवस उरलेले आहेत, तरी अजून आपण लेक्चर्स बघायला सुरुवात केली नसेल तर आपल्या चॅनलला उपलब्ध असणारे सर्व लेक्चर्स बघा. याच्या बाहेर क्वेश्चन येणारच नाही. सर्व क्वेश्चन्स आपण व्हिडिओजमध्ये कव्हर करून घेणार आहोत. आता बघा, फर्स्ट क्वेश्चन काय आहे? What is the cell wall of a fungi made up of? फंगीची sale wall कशापासून बनलेली आहे असं विचारलंय. मला सांगा, what is a fungi? Fungi म्हणजेच डिकम्पोजर्स, म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम्स, डिकम्पोजर लेवलला असणारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स. आणि फंगी कोणत्या किंगडममध्ये येतात? तर फंगी या किंगडममध्ये पूर्ण फंगस अवेलेबल असतं. जसं इथे दिसत आहे मशरूम. मशरूम का दिले? कारण mushroom is also example of fungi. मग फंगीची सेल वॉल ही कशापासून बनलेली असते? म्हणजे ही समजा इमॅजिन करा, ही एका फंगीची सेल आहे आणि सेलचं सगळ्यात आउटर मोस्ट कव्हरिंग ती असते सेल वॉल. काय असते? Cell wall. मग ही सेल वॉल कोणत्या तरी कंपोनंट पासून बनलेली असते. मग फंगसमध्ये तो कंपोनंट कोणता असं विचारलंय. तर ऑप्शन्समध्ये बघा, सेल्युलोज अँड पेक्टिन. काय विचारले? सेल्युलोज आणि पेक्टिन. तर लक्षात ठेवायचं, आपल्याला एका क्वेश्चनमध्ये फोर क्वेश्चन कव्हर करायचे. सेल्युलोज आणि पेक्टिन पासून प्लांट्सची सेल वॉल बनते. कशाची? प्लांट्स, जे काही वनस्पती असतात. आता वनस्पती बघा, हार्ड असतात की नाही? त्याची खोड वगैरे आपल्याला हार्ड टच फील होतो. म्हणजे प्लांट्सला देखील सेल वॉल प्रेझेंट असते. ती सेल्युलोज आणि पेक्टिन पासून बनलेली असते. Next, tough and complex sugar called as chitin. तर जी फंगीमध्ये सेल वॉल बनलेली असते ती असते कायटिनची बनलेली. <coughs> कशाची? कायटिनची बनलेली असते. तो एक टफ आणि कॉम्प्लेक्स शुगर असतो. कशाचा कंपाऊंड असतो? तर शुगरचा एक कंपाऊंड असतो. कॉम्प्लेक्स कारण त्याचं स्ट्रक्चर थोडंसं कॉम्प्लेक्स असतं आणि कायटिन पासून बनलेली ही सेल वॉल असते. नेक्स्ट काय? Protein coat. तर प्रोटीन कोट हा फंगीमध्ये नसून व्हायरसमध्ये प्रेझेंट असतो. कशामध्ये? व्हायरसमध्ये. Next, phospholipid. Phospholipid cell wall नाही बनवत, हे सेल मेम्ब्रेन बनवतं. काय बनवतं? Cell membrane. Sale वॉलच्या आत एक लेअर प्रेझेंट असते, आपल्याला माहिती आहे ना? Outermost layer is a cell wall आणि सेल वॉलच्या इनर साईडला ही सेल मेम्ब्रेन जी प्रेझेंट आहे ती फॉस्फोलिपिड्स पासून बनते. कशापासून? फॉस्फोलिपिड्स पासून. मग फंगीमध्ये सेल वॉल कशापासून बनलेली आहे? कायटिन. आणि chitin is a sugar. ते एक शुगर आहे. क्लिअर झालंय? आणि बाकी पॉईंट्स देखील लक्षात ठेवा, कारण क्वेश्चन चेंज होऊन आला तरी आपल्याला आन्सर लिहिता आला पाहिजे. <clears throat> बघा, next question, the HIV virus was first discovered in which animal? HIV, human immunodeficiency virus, हा त्याचा लॉंग फॉर्म आहे. लॉंग फॉर्म लक्षात ठेवायचा, इम्पॉर्टंट आहे. काय long form? Human immunodeficiency virus. तर हा व्हायरस सगळ्यात अगोदर कोणत्या ॲनिमलमध्ये बघितला होता, कोणत्या ॲनिमलमध्ये आढळला होता असं विचारले.
Virus. तर HIV हा व्हायरस सगळ्यात अगोदर ना काय दिसत आहे आपल्याला? हे तुमच्यासारखं एक माकड दिसत आहे की नाही? मग तेच की मंकीच्या एका स्पेसिसमध्ये आढळला होता. आफ्रिकामधील मंकीची एक स्पेसिस होती, जसं चिंपॅन्जी, सगळ्यांना माहिती आहे चिंपॅन्जी. चिंपॅन्जीमध्ये फर्स्ट टाइम ऑब्झर्व झाला होता हा HIV virus. आणि HIV काय स्प्रेड करतो? एड्स स्प्रेड करतो. HIV मुळे आपल्याला एड्स हा रोग होत असतो. ठीक आहे. अक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम हा डिसीज कॉज होतो कोणत्या व्हायरसमुळे? Human immuno deficiency virus. दोन्ही पण लॉंग फॉर्म्स लक्षात ठेवायचे. मग हा पहिल्यांदा कुठे ऑब्झर्व झाला होता? मंकीजमध्ये, that is chimpanzee, आफ्रिकामधल्या एका स्पेसिसमध्ये. त्यानंतर मग तो ह्युमनला पसरला मंकीपासून. ठीक आहे. Next, in meteorology, weather science, pressure is measured using which unit? आता मेट्रिओलॉजी म्हणजे काय, की आता समजा आपण काही टर्म्स मोजत होतो, की जसं की ॲटमॉस्फिअरमधलं टेम्परेचर काय, क्लायमेट कसं आहे, किती डिग्री सेंटीग्रेड आहे, ह्या सगळ्या गोष्टी मोजण्यासाठी ती टर्म यूज करतात मेट्रिओलॉजी. ह्याच्यामध्ये यांनी काय सांगितलंय? Pressure is measured using which unit? Pressure कोणत्या युनिटने मेजर केलं जाते? मला नॉर्मली सांगा, आपण याच्या अगोदर प्रेशरबद्दल शिकलो होतो, तेव्हा pressure is equals to force upon area. Formula लक्षात आहे का? परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये एका स्पेसिफिक युनिट एरियावरती जो फोर्स अप्लाय करतात त्याला काय म्हणणार? प्रेशर. मग हा प्रेशर आपण पास्कलमध्ये मोजला होता आणि newton per meter square. Newton is for force and meter square is for area. मग आपण ह्या दोन्ही युनिटचा यूज केला होता. पण <clears throat> कधी आपण बार यूज केले का? बार, बार युनिटवाला बार. तर हा जो बार युनिट आहे हा मेट्रिओलॉजीमध्ये जे काही डिस्टन्सेस वगैरे, जे काही प्रेशर मोजण्यासाठी यूज केला जातो. आन्सर काय असेल तर बार. आणि बाकीच्या ऑप्शन्समध्ये काय दिसत आहे? न्यूटन. न्यूटन कशाचं युनिट आहे? Newton is the unit of force. हे फोर्सचं युनिट आहे. Next pascal. Pascal कशाचं युनिट आहे? प्रेशरचं. कन्फ्युज व्हायचं नाही, प्रेशरचंच युनिट आहे pascal, newton per meter square आणि बार, तिन्ही पण. पण मेट्रिओलॉजीमध्ये बार यूज करणार, बाकी SI आणि CGS युनिट्समध्ये आपले ते यूज होतील. कुलम. कुलम हे चार्ज युनिट आहे. कशाचं? चार्ज. जो काही चार्ज असतो ना, इलेक्ट्रिकल चार्ज क्यू, तो कुलममध्ये मोजला जातो. ठीक आहे. Next question, question number 4. Which type of a modern rechargeable cell used in smartphones and laptops stores more electrical energy than nickel cadmium cell? इकडे बघा, क्वेश्चन मध्ये काय विचारलंय की रिचार्जेबल सेल कोणता आहे? कसा? Rechargeable cell which is used in smartphones. कशामध्ये यूज होतो? जे काही स्मार्टफोन्स असतात त्याच्यामध्ये हा सेल यूज होतो, प्लस लॅपटॉप, स्मार्टफोन्स, जे काही डिजिटल अप्लायन्सेस आहेत त्यांच्यामध्ये हा यूज होतो. आणि stores more electrical energy than nickel cadmium cell. तीन पॉईंट लक्षात ठेवा. फर्स्ट काय, हा रिचार्जेबल आहे, म्हणजे एकदा याची चार्जिंग संपली की आपण याला परत चार्ज करू शकतो. सेकंड काय, हा निकेल कॅडमियम सेलपेक्षा जास्त एनर्जी स्टोअर करतो. आणि थर्ड is हा स्मार्टफोनमध्ये यूज होतो आणि लॅपटॉपमध्ये यूज होतो. तिन्ही पॉईंट लक्षात ठेवायचे. आता क्वेश्चनमध्येच आपल्याला एवढं नॉलेज भेटले. आन्सर काय आहे की या सगळ्या सेलच्या क्वालिटी की निकेल कॅडमियमपेक्षा जास्त एनर्जी स्टोअर करणार असेल तो आहे लिथियम आयन सेल. कोणता आहे? Lithium ion cell. आता लीड ऍसिड सेल हा लिथियम आयन सेलच्या कंपॅरिझनमध्ये कमी एनर्जी स्टोअर करतो. आणि ड्राय सेल आणि अल्कलाईन सेल हे जे दोन आहेत हे नॉन रिचार्जेबल आहेत. कसे आहेत? Non rechargeable. एकदा संपले की मग टाकून द्यावे लागतं. जसं आपण वॉचेसमध्ये बघतो वगैरे बघतो की नाही, त्याच्यामधला सेल एकदा संपला तर आपल्याला टाइम दिसत नाही मग, आणि तो सेल आपण रियूज करू शकतो का चार्जिंग करून? नाही करू शकत. कधी ऑब्झर्व करा घरी, जेव्हा चार्जिंग संपते आपल्याला सेल तो टाकून दिला जातो. म्हणजे ड्राय सेल हा रिचार्जेबल नाही. रिचार्जेबल आहेत लीड ऍसिड सेल आणि लिथियम आयन सेल. आणि याच्यापैकी पण लिथियम आयन सेल हा जास्त एनर्जी स्टोअर करतो. लक्षात आलं? बघूयात आता पुढचा प्रश्न. If a magnesium has an atomic number of a 12, आपल्याला सांगितलंय मॅग्नेशियमचा ॲटॉमिक नंबर 12 आहे. मॅग्नेशियमचा ॲटॉमिक नंबर 12, ॲटॉमिक नंबर आहे 12. नेक्स्ट काय सांगितलं? And atomic mass number of 24. Atomic mass number आहे 24. पुढे विचारलं how many neutrons are present in nucleus. Neutrons किती प्रेझेंट असतील असं विचारलंय. बरं सांगा, ॲटॉमिक नंबर आपण कशाने डिनोट करतो? झेडनी, बरोबर आहे. ॲटॉमिक मास नंबर हा ए नी डिनोट करतो. मग विचारलंय न्यूट्रॉन्स किती प्रेझेंट असतील. आता सगळ्यात अगोदर रिवाइज करा चला की ॲटॉमिक नंबर काय असतो? Number of a protons or electrons present in एखाद्या ॲटममध्ये किती नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत किंवा किती प्रोटॉन्स आहेत याच्यावरून ठरतो त्याचा atomic number. Atomic mass number कसा ठरतो? Protons plus neutrons. जेव्हा आपण प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्सचे ॲडिशन करू तेव्हा आपल्याला ॲटॉमिक मास नंबर मिळतो. <coughs> मग क्वेश्चन मध्ये विचारले की न्यूट्रॉन्स किती असतील ते सांगा. ठीक आहे, क्वेश्चन काय? न्यूट्रॉन्स. मग मला सांगा ॲटॉमिक मास नंबर म्हणजेच ए is equal to काय असतं? P plus N, protons plus neutron. आता आपल्याला विचारले ॲटॉमिक नंबर 12 आहे माहिती आहे. ॲटॉमिक नंबर म्हणजेच नंबर ऑफ प्रोटॉन्स, म्हणजे पी ची व्हॅल्यू किती मिळाली? 12 मिळाली. ठीक आहे, 12 इथे पुट करूया. ॲटॉमिक मास नंबर पण गिवन आहे, किती दिलाय? 24, 24 दिलाय. हा पण इथे पुट करूया 24. ठीक आहे, प्लस नंबर ऑफ न्यूट्रॉन्स जो की आपल्याला माहित नाहीये, फाइंड करायचंय. आता सॉल्व्ह करायचं ना, 12 इकडच्या साईडला पाठवा. 24 minus 12 is equals to number of neutrons. 24 minus 12, 12. आपल्याला न्यूट्रॉन्स किती मिळाले तर 12 न्यूट्रॉन्स मिळाले. ऑप्शन्समध्ये दिसत आहे का?
Answer is 12. असा कोणताही क्वेश्चन आला ज्याच्यामध्ये ॲटॉमिक मास नंबर दिला असेल आणि प्रोटॉन्सची संख्या दिली असेल, ॲटॉमिक नंबर न्यूट्रॉन विचारले तर ॲटॉमिक मास नंबरमधून म्हणजेच ए मायनस प्रोटॉन्स करायचे, मग आपल्याला एन मिळून जाईल. हा फॉर्म्युला लर्न करा किंवा हा फॉर्म्युला लर्न करा. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे हा फॉर्म्युला की A is equals to P plus N. हा जर लक्षात आला तर आपण प्रोटॉन्स पण फाइंड करू शकतो, न्यूट्रॉन्स पण फाइंड करू शकतो आणि ॲटॉमिक मास नंबर देखील फाइंड करू शकतो. लक्षात राहील. आता बघूयात पुढचा प्रश्न. Compounds that decompose upon intense heating, often leaving non-residue, no residue or only a black residue, that is carbon, are typical. काय विचारले? समजा आपल्याकडे कंपाऊंड आहे, त्याला आता बर्न केले, मग कोणताही सॉलिड रेसिड्यू जास्त सोडत नाही, सोडला तरी ब्लॅकिश रेसिड्यू, रेसिड्यू म्हणजे काय, जे काय उरले राख वगैरे, ते ब्लॅकिश कलरची तो सोडते किंवा उरते खाली आपल्याला. मग ते कोणते कंपाऊंड्स असतात? Inorganic compounds, complex compounds, organic compounds की आयोनिक कंपाऊंड्स? तर इनऑर्गॅनिक कंपाऊंड्समध्ये काय असते? कार्बन प्रेझेंट नसतो, मग तो ब्लॅक कलरची ॲश किंवा ब्लॅक कलरचा रेसिड्यू सोडत नाही. नेक्स्ट, कॉम्प्लेक्स कंपाऊंडमध्ये देखील असं होत नाही, फक्त ओनली ऑर्गॅनिक कंपाऊंड्स, फक्त ऑर्गॅनिक कंपाऊंड्स जसे की मिथेन, इथेन, ज्यांच्यामध्ये कार्बन प्रेझेंट असतो. काय प्रेझेंट असतो? कार्बन. एक गोष्ट लक्षातच ठेवायची, कधी क्वेश्चन असा देखील विचारला जातो की ऑर्गॅनिक कंपाऊंड्सचे काय असतं, स्पेशालिटी काय, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स काय असतात? मग असे कंपाऊंड्स ज्यांच्यामध्ये कार्बन प्रेझेंट असेल त्यांना आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणू शकतो. मग ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणजेच कार्बनिक कंपाऊंड्स, याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट असतो <clears throat> आणि कार्बन बर्निंगमध्ये ब्लॅकिश कलर प्रोड्यूस करतो. लक्षात राहील? तीन पॉईंट्स लक्षात ठेवायचे. ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणजेच कार्बनिक कंपाऊंड्स आणि कार्बनिक कंपाऊंड्समध्ये कार्बन बर्न झाल्यामुळे ब्लॅक कलर रिलीज होतो. कोणता कलर? ब्लॅक. ठीक आहे, मग लक्षात आला? Answer is option number C. Next, non metals generally have a tendency to accept electrons. आपल्याला माहिती आहे मेटल्स श्रीमंत असतात आणि नॉन मेटल्स कसे असतात? भिकारी असतात, त्यांना एलिमेंटची गरज असते, इलेक्ट्रॉन्स ते घेतात. कुणाकडून? मेटल्सकडून. मग तेच विचारलंय की non metals generally have tendency to accept electron, त्यांना जनरली सवयच असते इलेक्ट्रॉन्स घेण्याची. To form what type of ion? त्यांनी इलेक्ट्रॉन्स घेतो आणि कोणत्या टाईपचे आयन फॉर्म करतो? कॅटायन फॉर्म करतो की अनायन फॉर्म करतो? तर ऐका, आता समजा आपल्याकडे एक नॉन मेटल आहे क्लोरीन. मग क्लोरीनला सवय असते क्लोरीनच्या, मला सांगा इलेक्ट्रॉन्स घेणं देणं हे कशावरून ठरते? कॉन्फिगरेशनवरून. मग याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स असतात आणि स्टेबल होण्यासाठी 8 इलेक्ट्रॉन्सची गरज असते. मग हा काय करतो? एक इलेक्ट्रॉन्स मेटलकडून घेतो आणि याची आउटरमोस्ट शेल कंप्लीट करतो आणि 8 इलेक्ट्रॉन्स फॉर्म करतो. मग क्लोरीनने काय केलं? एक इलेक्ट्रॉन घेतलं, मग घेतलं, ॲक्सेप्ट केलं, म्हणजे भिकारी असल्यासारखं फील झालं असेल, त्याला काय चार्ज येईल? Negative charge. कोणता चार्ज? Negative charge. मग कोणत्याही नॉन मेटलनी जर इलेक्ट्रॉन्स गेन केले, ॲक्सेप्ट केले, घेतले, तर त्याच्या डोक्यावरती आपण निगेटिव्ह चार्ज देणार. कोणता चार्ज? Negative charge.
आणि हेच जर मेटल इलेक्ट्रॉन्स डोनेट करतो, देतो, मग त्याला कोणता चार्ज येईल? Positive charge. मग पॉझिटिव्ह चार्जवाल्यांना आपण कॅटायन्स म्हणायचं. काय म्हणायचं? कॅटायन्स. आणि निगेटिव्ह चार्जवाले ॲनायन्स. मग क्लोरीन, क्लोरीन सारखे अजून नॉन मेटल्स जे की इलेक्ट्रॉन्स घेतात आणि निगेटिव्ह चार्ज फॉर्म करतात, त्या सर्वांना आपण ॲनायन्स म्हणायचं. काय म्हणायचं? ॲनायन्स. कॅटायन्स हा पॉझिटिव्ह चार्ज असतो. न्यूट्रल आयन्समध्ये चार्ज लेस पार्टिकल्स असतात आणि पॉझिटिव्ह आयन्स हे कॅटायनच आहेत अगेन. बघा पुढचा प्रश्न. The increase in the concentration of a greenhouse gases leads to the gradual increase in global temperature known as. Greenhouse gases म्हणजे काय? कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड यांच्यामुळे काय होतं की टेम्परेचर आता वाढत चाललंय. आपल्याला माहिती ना, आता दिसत आहे पोल्युशन वाढलंय, त्याच्यामुळे काय की आता हीट जास्त रिलीज होते, ओझोन लेअर आता थिन थिन झालं अगोदरच्या पेक्षा, त्यामुळे जे काय अर्थवरचं टेम्परेचर आहे ते आपल्याला इन्क्रीज होताना दिसत आहे. मग हे जे टेम्परेचर इन्क्रीज होत आहे, ग्लोबल टेम्परेचर इन्क्रीज होत आहे, त्याला काय म्हणतात असं विचारलं. रिझन काही असू द्या, पण ग्रीन हाऊस गॅसेस लीड्समुळे ग्रॅज्युअली हळूहळू जे काही टेम्परेचर आहे ते इन्क्रीज होत आहे, त्याला आपण म्हणणार ग्लोबल वॉर्मिंग. काय म्हणणार? Global warming. Answer असेल ऑप्शन नंबर सी. आता ऑप्शन्समध्ये काय दिसत आहे? Ozone depletion. Ozone depletion हा मेनली CFC ऐकलंय, क्लोरोफ्लोरोकार्बन, याच्यामुळे होतो. ओझोन डिप्लेशनमध्ये ओझोनचा जो लेअर असतो तो थिन थिन होत चाललाय, कारण क्लोरोफ्लोरोकार्बन हा डायरेक्टली इफेक्ट करतो ओझोन लेअरच्या डिप्लेशनमध्ये आणि हा फ्रीजमध्ये नॉर्मली प्रेझेंट असतो. आता सध्याचे फ्रीज थोडे मॉडिफिकेशन आहेत त्याच्यामुळे नाहीये, पण जे जुन्या काळामधले फ्रीज होते का त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये हा आढळायचा. ऍसिड रेनमध्ये काय असते? सल्फरचे, नायट्रोजनचे ऑक्साईड्स असतात. नेक्स्ट काय? सिलिकॉसिस. सिलिकॉसिस हा सिलिकॉनच्या पार्टिकल्समुळे होणारा डिसीज. ठीक आहे. आणि हे बघा, आपल्या अर्थवरती टेम्परेचर इन्क्रीज होत चाललंय, म्हणजे टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे, याला म्हणायचं global warming. Next question, using water to cool down the burning substance. एक बर्निंग सबस्टन्स आहे, जळणारा काहीतरी सबस्टन्स आहे. आता हे बघा, फायरमॅन काय करत आहे की आग लागले कुठेतरी, पाणी टाकून विझवत आहे. Using water to extinguish fire, ते फायर दाबण्यासाठी, विझवण्यासाठी यूज केले जाते. Falls under which fire suppression method? कोणत्या फायर सप्रेशन मेथडमध्ये ती येते असं विचारलं. ऑप्शन्समध्ये काय? Smothering, suffocation, removing the combustible material, cooling आणि केमिकल ट्रीटमेंट. मला सांगा, इथे आता आग लागलेली आहे, पाणी टाकल्यामुळे काय होतंय? थंड होते, याचा अर्थ कूलिंग होते. काय होते? कूलिंग. मग कूलिंग हे वॉटरच्या एक्सटिंग्विश केल्यामुळे होते. नेक्स्ट काय? स्मूदरिंग, सफोकेशन. याचा अर्थ काय की ऑक्सिजन आता <clears throat> break करून टाकलाय, ऑक्सिजन कट केलंय. एखाद्या ठिकाणी ऑक्सिजनचा सप्लाय असेल तर आग कंटिन्यू राहील, पण ऑक्सिजनचा सप्लाय जर बंद झाला तर आग पण स्टॉप होऊ शकते. मग ते ब्रेकिंग डाऊन ऑफ ऑक्सिजन, त्याला आपण सफोकेशन किंवा स्मूदरिंग म्हणू शकतो. नेक्स्ट आहे removing the combustible material. Combustible material म्हणजेच फ्युएल, की ज्या फ्युएलमुळे आता समजा एखाद्या ठिकाणी रॉकेल वगैरे सांडले, त्याला आग लागली आहे, मग रॉकेल आता आपण रॉकेल बाजूला करून टाकलं, फ्युएलचा सप्लाय बंद झाला, आग कंटिन्यू राहील का? नाही, त्याने पण आग एक्सटिंग्विश केल्या जाते, बट वॉटरच्या केसमध्ये ते कूल केलं जाते. केमिकल ट्रीटमेंट म्हणजे काय? फायर एक्सटिंग्विशर यूज करणे, फायर एक्सटिंग्विशर यूज करणे. याच्यामध्ये काय असतो? कार्बन डायऑक्साईड यूज केला जातो, म्हणजे केमिकल्सचा यूज करून फायर रिड्यूस केल्या जाते त्या कंडिशन्समध्ये. आणि वॉटरमध्ये काय फरक आहे की वॉटरमुळे कूलिंग होते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, What is the primary function of mitochondria in the cell? मायटोकॉन्ड्रियाचा main function विचारले. What is mitochondria? आपण ऐकले कधी पण लक्षातच ठेवायचं. मायटोकॉन्ड्रियाचा कन्सेप्ट आला आपण काय म्हणतो? पॉवर हाऊस ऑफ सेल. काय म्हणतो? Power house of cell. कारण सेलमध्ये एनर्जी प्रोड्यूस करण्याचं काम कोण करतं? मायटोकॉन्ड्रिया करतं. कोण करतं? मायटोकॉन्ड्रिया. आणि क्वेश्चनमध्ये तेच विचारले की प्रायमरी वर्क काय आहे मायटोकॉन्ड्रियाचं, तर काय असणार? Energy formation. काय असणार? एनर्जी फॉर्मेशन हे असणार. ऑप्शन्समध्ये असं काही दिसत आहे का? फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस कशामुळे होते आठवा बरं? क्लोरोप्लास्टमुळे. तर जे काही सेलमध्ये क्लोरोप्लास्ट हे स्ट्रक्चर असते त्यांच्यामुळे क्लोरोफिल पिगमेंट प्रेझेंट असल्यामुळे फोटोसिंथेसिस घडून येते. फोटोसिंथेसिस हे क्लोरोप्लास्टमुळे होते, मायटोकॉन्ड्रियामुळे होते का? नाही. Next, providing energy, energy production, energy produce करणे, सप्लाय करणे, हे सगळं मायटोकॉन्ड्रियामुळे होते. Next, controlling heredity. Heredity म्हणजे काय? अनुवांशिकता. जेनेटिक्स आलं, जेनेटिक्स म्हणजे क्रोमोझोम्स. क्रोमोझोम्स कुठे प्रेझेंट असतात? न्यूक्लियसमध्ये. हे कोणत्या ऑर्गॅनलमुळे होईल? न्यूक्लियसमुळे होईल. डिटॉक्सिफिकेशन नॉर्मली बॉडीमध्ये लिव्हर करते, लायझोझोम्स सेल्समध्ये करतात, म्हणजे त्याचं फंक्शन आहे. आपल्याला विचारले मायटोकॉन्ड्रिया, लक्षात ठेवायचं it is a power house of a cell आणि एनर्जी प्रोडक्शन, एनर्जी सप्लाय करणे हे त्याचे फंक्शन्स आहेत. Next, approximately how much blood does a heart pump with each beat? Each beat म्हणजे काय? एका हार्टबीटमध्ये, आता आपल्याला माहिती आहे जसं जसं हार्टबीट घेणार, हार्टबीटच्या टाइमला काय होतंय? Pumping of a heart, heart contract होतो, रिलॅक्स होतो. मग एका हार्टबीटमध्ये तो किती ब्लड बॉडीमध्ये पंप करतो, म्हणजे किती ब्लड आउटसाईडला पाठवतो बॉडीमध्ये सप्लाय होण्यासाठी, असं विचारलंय. अप्रॉक्सिमेटली ते असते 75 ml. किती? 75 ml एवढं ब्लड पाठवते. जे काही बाकी व्हॅल्यू दिसत आहेत ह्या सगळ्या कमी किंवा खूप जास्त आहेत. नॉर्मली 75 ml हा एकदा हार्ट वन सायकलमध्ये किंवा वन बीटमध्ये तो सप्लाय करतो बॉडीला. ठीक आहे, एका बीटमध्ये 75 ml. Next बघा, What is the effect of a base on a red litmus paper? मला सांगा, लिटमस पेपर हे काय? इंडिकेटर. लिटमस पेपरचा यूज काय होतो की ऍसिड आहे की बेस आहे ओळखण्यासाठी होतो. जेव्हा आपण लिटमस पेपरला ऍसिडमध्ये बुडवलं, आपल्याला काहीतरी वेगळा कलर दिसतो, बेसमध्ये वेगळा कलर दिसतो. लक्षात ठेवायचा, अरे बीबी, अरे बीबी, अरे बीबी लक्षात ठेवायचं. हे एक ट्रिक आहे. याच्यावरून काय लक्षात येईल आपल्याला? जेव्हा आपण लिटमस पेपरला ऍसिडमध्ये बुडवू आपल्याला रेड कलर दिसेल, जेव्हा बेसमध्ये बोलू आपल्याला ब्लू कलर दिसेल. कुठला colour? Blue colour. Blue colour is for base आणि रेड कलर हा ऍसिडसाठी असतो, लक्षातच ठेवायचं. आता क्वेश्चन चेक करा, काय दिले क्वेश्चनमध्ये? What is the effect of a base on a red litmus paper? जर रेड हा सायंटिस्ट आहे बघा, तुमच्यापैकी एखादा सायंटिस्ट आहे, तो काय करत आहे? या बीकरमध्ये बेस आहे, काय आहे? बेस. हा लिटमस पेपर त्याच्या हातामध्ये आहे, हा बीकरमध्ये बुडवला. आता या बेसमुळे लिटमस पेपर अगोदर होता रेड, आता तो ट्रान्सफॉर्म होईल कशामध्ये? तर ब्लू कलरमुळे. कुठला कलर? Blue colour. कधी पण लक्षात ठेवायचं. आता बीकरमध्ये बेस आहे, जर आपण रेड लिटमस पेपर बुडवला तर तो ब्लू बनेल, जर मी ब्लू बुडवला तर ब्लूच राहील, कारण बेसचा कलर हा ऑलवेज ब्लूच दाखवत असतो. लक्षात आलं? ही ट्रिक लक्षात ठेवायची. बघा आता पुढचा प्रश्न. A covalent bond is typically formed between atoms of elements that have. Covalent bond कशामध्ये फॉर्म होतं असं विचारलं. ठीक आहे, कोव्हॅलंट बॉन्ड. कोव्हॅलंट बॉन्ड ना कधी पण लक्षात ठेवायचं, ज्यांच्या प्रॉपर्टी सेम आहेत. नॉन मेटल्समध्ये हा बॉन्ड फॉर्म होतो. कशामध्ये? नॉन मेटल्समध्ये. आणि त्यांच्या प्रॉपर्टीज सेम दाखवतात. आता हायली डिसिमिलर प्रॉपर्टीज असतील तर कोणता बॉन्ड फॉर्म होईल? आयोनिक बॉन्ड फॉर्म होईल. स्ट्रॉंग मेटॅलिक कॅरेक्टरमध्ये मेटॅलिक बॉन्ड फॉर्म होतो आणि कम्प्लीट ऑक्टेट, ऑक्टेटच्या कंडिशनमध्ये फॉर्म होत नाही. सिमिलर प्रॉपर्टीज जेव्हा एखाद्या एलिमेंट्स दाखवतील तेव्हा त्यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म होत असतो. जसं की एक्झाम्पलमध्ये बघा, हायड्रोजन, <clears throat> एक हायड्रोजन दुसऱ्या हायड्रोजनशी कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतो आणि काय तयार करतो तर H2. एक ऑक्सिजन दुसऱ्या ऑक्सिजनशी कोव्हॅलंट बॉन्डने कनेक्ट होऊन O2 form करतो. एक नायट्रोजन दुसऱ्या बॉन्डशी, दुसऱ्या नायट्रोजनशी कोव्हॅलंट बॉन्डनेच कनेक्ट होतो आणि N2 तयार करतो. मग हे जे काही H2 O2 N2 form झालेत यांच्यामध्ये कोणता बॉन्ड प्रेझेंट आहे? कोव्हॅलंट बॉन्ड. लक्षात ठेवा. Next question, what is the specific heat of a water? वॉटरची specific heat म्हणजे काय? मला अगोदर सांगा स्पेसिफिक हीट काय असते. स्पेसिफिक हीट म्हणजे आपल्याकडे 1 ग्राम वॉटर आहे. किती वॉटर आहे? 1 ग्राम वॉटरचं टेम्परेचर 1 डिग्री सेंटीग्रेडनी इन्क्रीज करण्यासाठी जेवढी हीट लागते त्याला म्हणायचं specific heat. Specific heat, the heat required to increase the temperature of 1 gram of water by 1 degree centigrade. लक्षात राहील? हे लक्षात ठेवायची एक गोष्ट इम्पॉर्टंट आहे की आता मला सांगा, वॉटरचं 1 ग्राम वॉटर घेतले, इमॅजिन करा आपण 1 ग्राम पाणी घेतले, आग लावली आहे, त्याचं टेम्परेचर करायचं 1 डिग्री सेंटीग्रेड. झालं 1 डिग्री सेंटीग्रेड. आता किती हीट गेन केली तर 1 C. किती? 1 C म्हणजे 1 कॅलरी. ती आहे स्पेसिफिक हीट. काय आहे? Specific heat. हे बघा, इथं पाणी आपल्याला बर्न करताना दिसत आहे. Next, if a vibration completes One cycle in 1 second. इथे वन मिसिंग आहे. One cycle in 1 second. What is the frequency of the resulting sound? काय विचारलं आता हे बघा, साऊंडच्या वेव्ह आहेत, व्हायब्रेट होत आहेत, व्हायब्रेट होत आहेत, व्हायब्रेट होत आहेत. याचा अर्थ काय प्रोड्यूस होईल? साऊंड प्रोड्यूस होईल. मग त्याने एक सायकल एका सेकंदामध्ये कंप्लीट केली असं दाखवत. आपल्या क्वेश्चनमध्ये काय सांगितलंय की साऊंडच्या व्हायब्रेशननी एका सेकंदामध्ये एक सायकल कंप्लीट केली, फ्रिक्वेन्सी किती असेल? काय विचारले? फ्रिक्वेन्सी किती असेल? मग एक गोष्ट लक्षातच ठेवायची, एका सेकंदामध्ये साऊंडच्या व्हायब्रेशन जेवढे सायकल्स कंप्लीट करतील ती असेल त्याची फ्रिक्वेन्सी. मी सांगितलं की साऊंडच्या वेव्सनी दोन सायकल्स एका सेकंदामध्ये कंप्लीट केला, फ्रिक्वेन्सी किती असेल? दोन. 500 सायकल्स कंप्लीट केला, फ्रिक्वेन्सी किती असेल? 500. 200 सायकल्स कंप्लीट केला तर फ्रिक्वेन्सी 200. क्वेश्चनमध्ये काय विचारलंय की व्हायब्रेशननी एक सायकल कंप्लीट केली आहे एका सेकंदामध्ये, मग फ्रिक्वेन्सी किती असेल? 1 हर्ट्स. किती असेल? 1 हर्ट्स. आणि लक्षात ठेवायचा, hertz the unit of frequency. Hertz हे फ्रिक्वेन्सीचं युनिट आहे. याच्यावरती PYQ आलेला आहे. नेक्स्ट बघा, a unique characteristic of a kaleidoscope. किलिडोस्कोपचा unique characteristic हे काय आहे की जी काही डिझाईन क्रिएट होते. फर्स्ट ऑप्शनमध्ये काय दिले? Can be easily reproduce later. ती परत परत प्रोड्यूस केल्या जाऊ शकते? नाही. नेक्स्ट काय? It is different every time. हे बघा किती सुंदर डिझाईन तयार झाली की नाही या इन्स्ट्रुमेंटचा यूज करून. ही वरची डिझाईन पण. या इन्स्ट्रुमेंटमध्ये काय होतंय की खूप मोठे मिरर्स स्पेसिफिक अँगल्सला अरेंज केलेले असतात आणि त्याच्यामध्ये कलरफुल ऑब्जेक्ट टाकले जाते. ते आपण जेव्हा फिरवू त्याच्यामध्ये इमेज फॉर्मेशन होते आणि ह्या ज्या काही इमेज बनतात त्या प्रत्येक वेळेला वेगळ्या बनतात, खूप सुंदर बनतात, प्रत्येक वेळेला डिफरंट फॉर्म होतात. ऑप्शन्समध्ये दिसत आहे का? Can be easily reproduce later. परत परत तशा प्रोड्यूस होऊ शकत नाहीत, इझी नाही येते. Next, it is different every time. प्रत्येक वेळेला वेगळी इमेज फॉर्म होते, लक्षात ठेवायचं. खाली काय दिलंय? Only uses a single colour. Single colour आहे का? किती मल्टी कलर्स यूज केले? खूप मल्टी कलर्स यूज होतात, सिंगल कलर यूज होत नाही. Is always triangular. कधी पण ट्रायंग्युलर असते असं आहे का? नाही, वेगळ्या वेगळ्या शेप्समध्ये असू शकते. बघा next question, what does recover mean in the context of a 4R principle? 4R मला सांगा अगोदर की 4R काय काय असते? Reduce, reuse, recycle and recover. काय काय असतात? रिड्यूस, रियूज, रिसायकल आणि रिकवर हे आहे 4R principal. मग 4R प्रिन्सिपलमध्ये आपल्याला माहिती आहे रिड्यूस. रिड्यूस म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा वापर कमी प्रमाणात करणे. ठीक आहे, ते समोर जाऊन पोल्युशन कॉज करतील, मग परत परत जास्त प्रमाणात यूज करण्यापेक्षा त्याचा यूज कमी करणे म्हणजेच रिड्यूस. रियूज म्हणजे काय? एकदा वापरलेली गोष्ट परत वापरणे. <coughs> रिसायकल म्हणजे की एका गोष्टीपासून नवीन गोष्ट बनवायची आणि ती परत यूज करायची, म्हणजे ती वापरामध्ये सतत तीच आणायची. आता समजा एक इमॅजिन करा, एक प्लास्टिकची वस्तू आहे, तिला आपण यूज केले, फेकण्यापेक्षा ती वस्तू परत यूज करायची. नेक्स्ट, रिकवर म्हणजे काय की आता समजा आपल्याकडे एक वेस्ट मटेरियल, त्याच्यापासून पण एनर्जी गेन करायची, काहीतरी फॉर्म करायचं. नेक्स्ट म्हणजे रिकवर, परत त्याचा यूज होणार, ते वेस्ट नाही जाणार. ठीक आहे. ऑप्शन्समध्ये काय असं काही दिसत आहे का? Using minimally. Using minimally म्हणजे काय? वापर कमीत कमी करा, रिड्यूस करा. आणि याला काय म्हणू शकतो आपण? Reduce, first R. Next, reusing the material. Reusing म्हणजेच काय? Reuse, that is second R. Third काय आहे? रिसायकलिंग the material, मटेरियलचा परत वापर करणे, that is third R. आणि obtaining energy again from the waste, परत त्याच वेस्टपासून पण एनर्जी मिळवणे, हा आहे fourth R, that is recover. काय आहे? रिकवर. मग फोर आर प्रिन्सिपल लक्षात राहील. बघूयात आता next question. Which tree is listed as a producer in the forest ecosystem? मला अगोदर सांगा, what is producer? आपण जे काही फूडच्या लेवल्स बघितलं होतं इकोसिस्टीममध्ये, त्याच्यामध्ये बघितलं होतं <clears throat> जे काही फर्स्ट असते, काय असते? प्रोड्युसर्स, म्हणजे फूड प्रोड्यूस करणारे प्रोड्युसर्स. त्यानंतर प्रायमरी कन्झ्युमर, मग सेकंडरी कन्झ्युमर, टर्शरी कन्झ्युमर आणि डिकम्पोजर. ह्या इन्क्रीज लेवल ऑफ फूड होतात. ठीक आहे. मग या कंडिशनमध्ये फूड चेनमध्ये आपण लेवल्स अभ्यास केला होता. मग प्रोड्युसर्स फॉरेस्ट इकोसिस्टीममध्ये कोणते असतील असं विचारले. फॉरेस्ट म्हणजे काय? जंगल. मग एखाद्या जंगलामध्ये फूड कोण प्रोड्यूस करतात? मोठे मोठे ट्रीज करतात की नाही? मग ट्रीज आपल्याला काही दिसत आहेत का याच्यामध्ये? हराळी. हराळी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता गणपती बाप्पाला आपण हराळी वाहतो की नाही? मग ती हराळी काय? एक छोटेसे झाड असतात, श्रबमध्ये येते ते. नेक्स्ट काय? टीक अँड दिओदर. हे टीकचं झाड म्हणजे सागाचं आणि हे देवदारचं झाड सगळ्यांनी बघितलं असेल. मग हे जे दोन्ही ट्रीच्या फॉर्ममध्ये, कोणता फॉर्म? ट्री. मग हे जे झाडं आहेत ते फॉरेस्टमध्ये प्रेझेंट असतात. कुठे असतात? Forest ecosystem. मग फॉरेस्टमध्ये प्रोड्युसर म्हणून हे मोठे झाडं काम करतात. आन्सर काय असेल? Teak and deodar. Next is Azolla आणि वॉटर हायसिंथ. लक्षातच ठेवायचं, हे दोन्ही पण प्रोड्युसरच आहेत. काय आहेत? Producer, but in aquatic ecosystem. कुठली इकोसिस्टीम? ॲक्वॅटिक, म्हणजे दोन्ही पाण्यामध्ये फूड प्रोड्यूस करण्याचं काम करतात. Next, where are the huge cloud of a gas and a dust that stars are born from the found? काय विचारले की आपले जे स्टार्स आहेत हे तयार झाले होते त्या क्लाउड्सपासून, ते क्लाउड्स कुठे प्रेझेंट असतात? सिम्पली आपल्याला लोकेशन विचारले की आता इमॅजिन करा, आपल्या गॅलेक्सीमध्ये, युनिव्हर्समध्ये की तिथे काय असते, दोन तीन स्टार्सच्या मध्ये एक नेब्युला तयार असतो. नेब्युला म्हणजे काय? क्लाउड लाईक स्ट्रक्चर असते, त्याच्यामध्ये गॅस आणि डस्ट, धूळ वगैरे पार्टिकल्सपासून बनलेले असते. फ्युचरमध्ये खूप कालावधीनंतर त्याच्यापासून स्टार तयार होतील असे. मग ज्या काही स्टार्सच्या मधला जो स्पेस असतो तिथे हे प्रेझेंट असतात. ऑप्शन्समध्ये असं काही दिसत आहे का बघा. In the core of a planets, जे काही प्लॅनेट्स असतात, समजा हा प्लॅनेट आहे, <clears throat> प्लॅनेटच्या कोअरमध्ये म्हणजे एकदम मध्ये इथे प्रेझेंट असतात तर क्लाउड्स नसतात. Next, at the edge of a black hole.
जे काही ब्लॅक होल स्ट्रक्चर आहे त्याच्या कडेला असं म्हणले तर कडेला पण प्रेझेंट नसतात. In the empty spaces between a stars in galaxy. गॅलेक्सीमध्ये जे काही स्टार्स प्रेझेंट आहेत त्यांच्यामध्ये एम्प्टी स्पेसेस म्हणजे रिकामी जागा प्रेझेंट आहे, तिथे क्लाउड्स प्रेझेंट असतात आणि त्या क्लाउड्सपासून नंतर स्टार्स बनतात. आन्सर लक्षात आलं? ऑप्शन नंबर सी, स्टार्सच्या मधला एम्प्टी स्पेस लक्षातच ठेवायचा. नेक्स्ट काय सांगितलंय? विदिन the ॲस्टेरॉइड बेल्ट. जे काही छोटे छोटे ॲस्टेरॉइड असतात ते एक बेल्ट लाईक स्ट्रक्चर फॉर्म करतात, म्हणजे काय की गोलाकार अरेंज असतात, मग त्यांच्यामध्ये स्टार फॉर्मेशन होत नाही, ते स्टार्सच्या मध्ये होते. Next, pressure exerted by a fluid in a container is perpendicular. एका कंटेनरमध्ये फ्लुइड, त्या फ्लुइडवरती परपेंडिक्युलर प्रेशर अप्लाय झाले असं सांगितलं. पुढे काय? To the surface it acts on. The pressure unit pascal is equivalent to which combination of SI unit? Simple आहे, मला सांगा प्रेशर म्हणजे काय? <coughs> प्रेशर म्हणजे फोर्स ॲप्लिकेशन. ठीक आहे, फोर्स अप्लाय व्हायले पण कोणत्या डायरेक्शनमध्ये? परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये. डायरेक्शन कशी आहे? परपेंडिक्युलर. फोर्स कशावर अप्लाय होते? Specific area. मग pressure is equals to force upon area. एवढं लक्षात आलं? मग प्रेशर हे फोर्स अपॉन एरिया आहे, पण याला आपण कशामध्ये मेजर करतो? Unit is pascal. आता ह्या पास्कललाच SI unit कोणतं असेल असं विचारलं. इथपर्यंत लक्षात आलं? आता बघा, force pascal is equals to force upon area. मग फोर्सचं युनिट काय? न्यूटन, आणि एरियाचा मीटर स्क्वेअर. मग टोटल आपल्याला प्रेशरचं युनिट काय मिळालं? Pascal is equals to newton per meter square. लक्षात आलं? सिम्पल आहे, फॉर्म्युल्यावरून युनिट फॉर्म करायचं. फॉर्म्युला काय? Force upon area. फोर्सचं युनिट न्यूटन, एरियाचं युनिट मीटर स्क्वेअर. ऑप्शन दिसत आहे का? Newton per meter square. तर अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी कल्पतरू पॅटर्नशी कनेक्टेड राहा आणि सर्व व्हिडिओज रोजचे रोज बघत चला. एक्झाम जवळ आली, याच्या बाहेर क्वेश्चन पडणार नाही. Thank you.